अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. स्वागत आहे तुमचं माझ्या या व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही पूजा दाखवणार नाही आहे किंवा कोणतीही वस्तू दाखव किंवा कोणतीही वस्तू दाखवणार नाही आहे. तर आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे. मला एका विषयावर बोलायचं आहे आणि खूप महत्त्वाचा आहे खरं म्हणजे हा विषय. त्यामुळे ठरवलं की आपण बोला बोलायला हवं या विषयावर. कारण म्हणजे तर एका थोड्या दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ पाहिला एका दादांचा. तर त्याच्यामध्ये ते म्हटले आहेत की कुंचमची पूजा करायची नाही वगैरे, तर kuncham पूजा केल्याने काही होत नाही, तुम्ही नामस्मरण करा फक्त असं तसं. तर सगळ्यात पहिलं तर सगळ्यात पहिलं म्हणजे मी तो व्हिडिओ त्यांचा पूर्ण पाहिलेला नाही आहे. त्यांचं टायटल आणि जे थंबनेल होतं ते पाहून मला असं वाटलं की ते त्याच्या विरोधातच आहेत. तर थोडासा मी त्यांचा असा थोडा थोडा व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये ते त्याच्या विरोधातच आहेत. तर असं नाही म्हणणार मी की ते पूर्ण चुकीचे आहेत किंवा पूर्णच बरोबर आहेत असं पण नाही आहे. कारण kuncham पूजा सगळ्यात पहिलं तर kuncham पूजा आता महाराष्ट्रामध्ये इतकी प्रचलित झाली आहे का, तर त्याचा फायदा लोकांना होतो आहे, त्याची काही ना काही रिझल्ट्स लोकांना येत आहेत, त्यामुळे kuncham पूजा इतकी प्रचलित झालेली आहे. जर आपण साऊथ भागामध्ये पाहायला गेलो तर साऊथ इंडियन जे आहेत दक्षिण भागामध्ये, त्याच्यामध्ये ही kuncham पूजा खूप प्रचलित आहे. तर ती का आहे, कारण लक्ष्मीची सेवा कुं जर तुम्ही पाहिलं साऊथ इंडियन लोक किती श्रीमंत आहेत, तर ते का आहेत, सगळ्यात पहिलं तर त्यांचे कष्ट आहेत, त्याच्यामुळे ते त्यांच्याकडे पैसा आहे. आणि दुसरा भाग झाला तर ते लक्ष्मी मातेची सेवा इतकी करत करतात की लक्ष्मी माता नेहमी त्यांच्यावर प्रसन्न राहते. आणि त्याच्यातलाच भाग आहे की ही लक्ष्मी कुंचमची पूजा साऊथमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते, त्यामुळेच त्यांच्यावर लक्ष्मीचा मातेचा लक्ष्मी मातेची कृपा आहे. तर ही क म्हणजे कुंचमची पूजा कशी काय चुकीची ठरू शकते किंवा कसं काय त्याचा लाभ होऊ नाही शकत, हे मला त्यांना विचारायचं आहे. कारण तुम्ही व्हिडिओमध्ये बोलले की हे साहित्य घेऊन काही होत नाही, काय पैसा वगैरे मिळत नाही. आणि मी असं पण बोलत नाही की कुंचमची पूजा केल्याने रातोरात तुम्ही मोठे होणार, तुम्ही श्रीमंत होणार, तुम्ही करोडो लाखांचे बंगले घरं घेणार, असं पण मी बोलत नाही. पण kuncham पूजा केल्याने काही फायदा पण नाही आहे असं पण नाही आहे. हे चुकीचं तुमचं मत मांडलेलं आहे तुम्ही व्हिडिओमध्ये. तर असं मला असं वाटतं की हा व्हिडिओ तर जरूर त्यांच्यापर्यंत पोचावा.
आणि एक दोन जे कुंचम सेलर्स आहेत ते बोलतात असं त्यांच्या, म्हणजे मी पाहिले त्यांचे थंबनेल डिस्क्रिप्शन की लाखांचं घर, करोडोचं घर झालं, सोनं हरवलेलं सापडलं, तर असं काही नाही आहे, तो त्यांचा नशिबाचा भाग असतो. तर ते तर आहेच. पण कुंचम पूजा चुकीची आहे असं तर नाही आहे, पण काही सेलर उगीचच असं काय म्हणतात त्यांचं प्रमोशन करायला किंवा सेल वाढवायला असे व्हिडिओज करत आहेत. मला काय त्यांना चुकीचं बोलायचं नाही, जो तो आपला बिझनेस करत आहे आणि त्यांच्या I business ज्या आयडियाज आहेत त्या बिझनेसमध्ये वापरत आहेत, तर तो भाग झाला वेगळा. पण इथं त्या त्यांनी त्या दादांनी कुंचम पूजेबद्दल चुकीचं बोललेलं आहे, ते तर एकदमच चुकीचं आहे. कारण <clears throat> कुंचम माझ्याकडून ज्या ताईंनी घेतलेलं आहे त्या काय ताईंनी कधीही मला असं बोललेलं नाही आहे की ह्या पूजेचा आम्हाला लाभ झाला नाही असं तसं. तर एक तर ताई आहेत, त्यांनी तर कुंचम घेतला, त्यांनी त्यां प्लस त्यांनी त्यांच्या तीन मैत्रिणींना कुंचम माझ्याकडून घेऊन दिलेला आहे. आणि आताचीच एक रिसेंट गोष्ट आहे, एका ताईंनी एक आठवडाभरापूर्वी एक कुंचम मागवलेला होता आणि त्यांनी त्यांच्या तीन बहिणींसाठी परत तीन कुंचम मागवलेले आहेत. तर हे का, तर आपल्यावरच्या विश्वासामुळे प्लस कुंचमवरच्या विश्वासामुळे आणि प्लस आपल्या कुंचमची क्वालिटी आणि कुंचम इतका छान आहे ते पाहून त्यांनी सारखी त्यांच्या फ्रेंडसाठी फॅमिलीसाठी कुंचम मागवलेले आहेत. तर त्याच्यामुळे इथे कुठेही असं नाही आहे की कुंचम पूजा केल्याने काही होत नाही वगैरे. ही तर कोणतीही आपण सेवा करतो ती मनोभावे केली तर ती देवापर्यंत पोहोचतेच. आणि माझं असं नाही आहे की कुंचममध्ये तुम्ही चांदीच वापरायला हवी किंवा पंचरत्न वापरायला हवे किंवा चा चांदीची फुलं वगैरे वापरायला हवी, तर तो भाग झाला त्यांच्या प्रमोशनचा. तर ही जी सेवा आहे साधी सोपी करायची असते, त्याच्यामध्ये मी नेहमी सांगत आलेले आहे चांदी वगैरे कुठेही महत्त्वाची नाही आहे. तुम्ही भुरळ पा पाडताय लोकांना, पण ती भुरळ पाडून तुम्ही स्वतःला घेऊ नका. चांदी कुठेही महत्त्वाची नाही आहे. फक्त महत्त्वाचं आहे कवड्या, गोमती चक्र, कमळगट्ट्याच्या बिया, बांगड्या, गुंजा आणि नारळ. ते मी कुंचमसोबत नेहमी देतच असते. आणि काही लोकांचं कुंचम तुम्ही पाहायला गेलात तर तीन तीन चार चार हजारपर्यंत आहे मार्केटमध्ये, पण आपला रेट दीड हजारच्या पुढे कधीही गेलेला नाही आहे कुंचमचा. ही आपली एक काय म्हणतात स्पेशालिटी आहे की दीड हजारच्या कुंच पुढे कुंचम कधीही मिळालेला नाही माझ्याकडे. आणि तो अष्टलक्ष्मी कुंचम आहे, बघू शकता तुम्ही मागे अष्टलक्ष्मी आहेत आपल्या कुंचमवर. तर ही आपली एक स्पेशालिटी आहे. प्राईस तर कमी आहेच, प्लस त्याच्यामध्ये अष्टलक्ष्मी पण भेटतात, कारण अष्टलक्ष्मीची पूजा केल्याने तुम्हाला माहितीच असेल अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला भेटतो. धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयलक्ष्मी ह्या सगळ्या ज्या लक्ष्म्या आहेत त्यांचा सगळ्यांचा आशीर्वाद पण आपल्याला भेटत आहे. त्याचबरोबर विष्णूंची सेवा आणि लक्ष्मी मातेची सेवा पण होते. त्यामुळे त्याच दादांपर्यंत किमान हा व्हिडिओ पोहोचला हवा, पोहोचायला हवा, कारण त्यांचं म्हणणं जरा चुकीचंच होतं आणि तो व्हिडिओ पण चुकीचाच आहे.